अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दिवाळी हा सण आपल्या गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळे साजरा करत असतात. हा सण आहे उद्यापासून सुरुवात. ह्या सणाची सुरुवात वसुबारस पासून होते आणि ह्या सणाला आपण वसुबारस दिवशी गायीची आणि वासराची पूजा करत असतो. कारण गाय आणि गायीमध्ये आपण तेहतीस कोटी देव बघत असतो. हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय महत्त्व आणि पवित्र माता म्हणून ओळखलं जातं. अशा ह्या गायीची उद्या आपल्याला पूजा करायची आहे. जिथे गोटा आहे गायीचा, देशी गाई जिथे गोटा आहे तिथे जाऊन आपल्याला उद्या गायीची आणि वासराची पूजा करायची आहे. समजा तुमच्या घराच्या आसपास गाईचा गोटा नसेल तर तुम्ही घरामध्ये पंचधातूची जी गाय वासरूची मूर्ती मिळते त्या मूर्तीची पूजा करायची आहे. समजा तुम्ही गोट्यामध्ये गेला तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये गाय वासरू असेल तर त्याची पूजा नक्की करा. आणि उद्या मी प ह्या आधी एक व्हिडिओ केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं उद्या गाईला हिरवा चारा, चण्याची डाळ आणि गोड्या. पण हे तुम्ही उद्या दान करू शकता, गाईच्या गोठ्यामध्ये नेऊन चारू देऊ शकता. पण जे गाय पाळतात त्यांना सांगा की आज रमा एकादशी आहे, गाईचा सुद्धा उपवास असतो, त्यामुळं आपण परवा दिवशी हे चारा म्हणून सांगायचं. उद्या आता बघा आपल्याला उद्या एकादशी आहे, रमा एकादशी आहे म्हणून, कारण रमा एकादशी बा जे कृष्ण आहेत, कृष्णांना गाय अतिशय प्रिय आहे आणि म्हणून कृष्णांना गोपाळ म्हणून ओळखलं जातं. अशा ह्या कृष्णांची, भगवान विष्णूंची उद्या एकादशी असते म्हणून गाईला सुद्धा आपण या दिवशी फक्त आणि फक्त गुळाचा खडा नेऊन जरी दिला चारला तरी चालेल. आणि समजा तुमची इच्छा आहे तर तुमच्या वजना इतका हिरवा चारा तुम्ही तिथे नेऊन द्या, ते परवा म्हणजे उद्या रमा एकादशी संपल्यानंतर हे देऊ शक चारू शकतात. आता बघा, ज्यांचा मासिक धर्म आहे, विटाळ आहे, सूतक आहे, त्यांनी उद्या कुठलीही पूजा करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवाळीचा सण ज्याच्या घरी कोणी गेलेला असेल बघा, आजी आजोबा असतील, काका काकू, जे कोणी तुमच्या घरामध्ये व्यक्ती गेलेली आहे तर त्या ह्या वर्षी तुम्हाला दिवाळी करता येणार नाही. फक्त तुम्ही एक दिवा तुळशीजवळ आणि एक दिवा देवघरात, घरातल्या घरात तुम्ही फक्त आणि फक्त छोट्याशा लक्ष्मीपूजन करायचे आहे उद्या. म्हणजे घरात आपल्या एखादी व्यक्ती गेले तर त्याच्या स्मरणार्थ हे वर्ष दुःखाचं म्हणून तुम्हाला ह्या वर्षी कुठलाही फराळ वगैरे, आकाशकंदील, लाइटिंग, दिवे अजिबात करायचे नाहीत. कारण आपल्याला त्यांच्या स्मरणार्थ एक वर्ष ही दुःख ठेवायचं असतं. आता बघा, गाय वासराची जिथे आपण पूजा करतो, जिथे तुम्ही गायीची पूजा करायला जाता तिथे जाताना तुम्ही गायीला पूजा करायला जाताना पाणी, हळद कुंकू, अखंड अक्षदा, ज्याला हळद कुंकू लावलेला असे तांदूळ, त्यानंतर गुळाचा खडा, अगरबत्ती हे सगळं घेऊन जायचं. पहिल्यांदा गायीच्या पायावरती पाणी घालायचं आणि मग नंतर शेपटीजवळ, नंतर गायीच्या पाठीवर बघा इथे असं उंचवटा असतो गोल, त्या उंचवट्यावरती, आणि मग तुम्ही गाईला डोक्याला पाणी लावायचं, सगळीकडे हळदी कुंकू लावायचं. समजा तुम्हाला तिथे गाय मार मारत असेल, गाईची इतक्या जवळून पूजा करता येत नसेल तर लांबून तुम्ही पाणी शिंपडा, हळदी कुंकू शिंपडा. जसं आपण गणपती मंदिरामध्ये लांबून पूजा करतो तसं, किंवा देवीच्या मंदिरामध्ये बघा महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी असेल, आपण लांबून हळदी कुंकू टाकतो, तशा पद्धतीनं तुम्ही केलात तरी चालेल, कारण तिच्यापर्यंत पूजा पोचलेली असते. कारण आपण कुठल्याही देवांना प्रत्यक्ष बघितलेलं नसतं, मूर्ती रूपात आपण त्यांची पूजा करतो, तसंच समजायचं आणि गाईला पाणी, हळदी कुंकू, गुळाचा खडा नैवेद्य चारायचा आणि यायचं. उद्या रमा एकादशी आहे, त्यामुळं घरामध्ये बाळकृष्ण भगवानांची प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असते आणि ह्या मूर्तीला भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर ती सुद्धा स्वच्छ धुवायची पाण्याने, पंचामृतने, कच्च्या दुधाने. उद्या बाळकृष्णांना, भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला अभिषेक घालायचं. गायीची जी गाय वासरूची तुमच्याकडे मूर्ती असेल त्याला सुद्धा अभिषेक घालून त्याची सुद्धा पूजा करायची. आणि बाळकृष्णांना, भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला ज्या वेळेला तुम्ही अभिषेक घालत असता त्यावेळेला पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा, किंवा तुम्हाला शक्य असेल तर विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली नक्की म्हणायची आहे. आता ज्या वेळेला तुम्ही गायीच्या गोट्यामध्ये गायीची पूजा करायला जाता त्यावेळेला तुम्ही गायीच्या पायाखालची थोडीशी तरी माती घरी घेऊन यायचं, कारण त्यामुळं गायी गाय पवित्र असते आणि गायीच्या गायीमध्ये तेहतीस कोटी देव असते, म्हणजे आपण तेहतीस कोटी देवांची पवित्र माती घरी आणल्याचं आपल्याला फायदा होतो. आणि ही माती तुम्ही प्रत्येकाच्या उशीखाली चिमूट चिमूट ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी दिवशी ही माती तुम्ही काढून बाहेर झाडामध्ये वगैरे टाकली तरी चालेल. ज्यांनी फ्लॅट सिस्टीममध्ये आहेत त्यांनी फ्लॅटच्या खाली जाऊन तुम्ही एका भिंतीच्या कडेला टाकली तरी चालेल. आजारी व्यक्ती असेल, नजर बाधा, करणी बाधा, भूत प्रेत बाधा असेल तर त्याच्या उशाखाली नक्की तुम्ही ही माती ठेवा, बघा सगळे दोष निघून जातात. हे उपाय तुम्ही उद्या नक्की करा. काही करून तुम्हाला शक्य असेल, जवळ गाय असेल, गायीची पूजा करायला गेला तर गायीच्या पायाखालची माती नक्की घेऊन या आणि <clears throat> थोडीशी माती तुम्ही पुडीत बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता.
आता ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या धनत्र हे सॉरी वसुबारस आणि रमा एकादशीला तुळस तोडायची नाही, तुळशीला सगळ्यांनीच तुळस तोडायची नाही, तुळशीला जल दूध अजिबात अर्पण करायचं नाही. लांबूनच तुळशीला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या, सॉरी उद्या अक्षदा टाकायच्या नाहीत कारण तुळशीचा उपवास असतो. आणि अगरबत्ती लावायची, तुपाचा दिवा लावायला अजिबात विसरू नका. उद्या संध्याकाळी <clears throat> तुळशीजवळ केळीचं झाड असेल तिथे तुम्ही नक्की तुपाचा एक दिवा लावा, त्यामध्ये दोन लवंग वेलचीन टाका. आणि दुसरी गोष्ट, उद्या रमा एकादशी असल्यामुळे तुम्हाला तुळस तोडायची नाही. आजच तुमच्याकडे तुळस तोडली असेल तर ठीक, नसेल तर तुळशीच्या झाडाखाली एखादं पान पडलेलं असेल तर ते पान तुम्ही भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि बाळकृष्णांना अर्पण करायचे. गाईच्या गाय वासराच्या मूर्तीला सुद्धा विकत तुम्हाला फुलं, जिथे फुलं मिळतात बघा त्या ठिकाणी तुम्हाला तुळस विकत मिळते, तिथून तुळस तुम्ही विकत आणून जरी घातली तरी चालेल. उद्या व्यंकटेश स्तोत्र एक तीन सात अकरा एकवीस शक्य होईल तेवढं वाचा. रात्री बाराला जरी तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा केला तर अतिशय चांगलं. उद्या संध्याकाळी आणि दिवसभरात एकदा तरी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम विष्णू सहस्त्रनामावली म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवायचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणा. शक्य असेल तर म्हणा, नसेल तर यूट्यूबला लावा, जेणेकरून त्याच्या ध्वनी आपल्या घरामध्ये पसरल्या जातील आणि आपल्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाईल. उद्या नक्की गाईच्या पायाखालची माती घेऊन यायला विसरू नका. गाईची पूजा नक्की करा. घरच्या घरी पंचधातूच्या मूर्तीची कशी पूजा करायची हेही तुम्हाला मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि उद्या जास्तीत जास्त भगवान विष्णू, माता लक्ष्मी, बाळकृष्णांची सेवा करत असताना नेहमी पॉझिटिव्ह राहा. जेवढं तुम्ही भगवान विष्णूंची सेवा कराल तेवढी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धावत येईल आणि भरभराट होईल. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात कायम इथून पुढं सुख, समाधान, समृद्धी, आरोग्य हे सगळं मिळालं आहे असं मी मॅनिफेस्टिंग करते. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. उपाय सेवा तोडगे जे मी सांगते ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, केंद्रानुसार असतात, त्यामुळे नक्की उपाय करत जा. श्रद्धेनं विश्वासानं केला तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. उपाय करत असताना कष्ट, मेहनत, जे काय तुम्ही काम करता ते प्रामाणिक करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. व्हिडिओ जो कोणी नवीन बघतो त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.